श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, राम, राम। तीस एप्रिल जेथे भगवंताचे नामस्मरण तेथे सर्व संतांचे ठाण जोवर धरली जगाची आस तोवर परमात्मा दूर खास परमात्म्याची प्राप्ती न होई राखता विषयासक्ती जग विषया कर राहिले तेथे प्रेम केले तरी घातासी आले एक एकजीव झालो जाण सुटता न सुटे आपण जाण मान अपमान जगाचे सुख दुःख हे स्वार्थाचेच मूळ आहे जाण अभिमानात परमात्म्याचे विस्मरण हे जीवपणाचे मुख्य लक्षण सुख दुःख विपत्ती आपत्ती ही माया प्रपंचाची ओहोटी भरती आत्मनिश्चय बांधल्या वाचून माया न हटे न सुटे जाण आता करी शूर मन मायेसी हटवावे आपण जैसे जैसे बाहेर दिसले त्याचे बीज आपण असेच उरले एकच वस्तूची ओळख न जाण पूर्ण होते समाधान ज्याच्यात मानावे मी सुख त्याच्यातच उद्भवते दुःख नराचा होय नारायण जर न चुकला मार्ग जाण जेथे ठेवावी अस त्याचे बनावी लागते दास देह तो पंचभूतांचा त्याचा भरोसा न मानावा फारसा मी तुम्हास सांगतो हित तृश्यात न ठेवावे चित्त दृश्य वस्तू नाशिवंत असते भगवत कृपेने समाधान येते परिस्थिती कसे बंधनास कारण असे आपलेच मनाची ठेवण देवास पहावे ज्या रीतीने तसाच तो आपणास दिसतो जाण विषयाचा नाही झाला जोवर त्याग तोवर रामसेवा नाही घडत सांग आपले अत्यंत हित हेच खरा स्वार्थ जाण चित्ती जे विषयापासून सुटले ते आनंदाशी आहे आन। राम नाम प्रेमयुक्त चाले धनी त्याची म्हणती ब्रह्मज्ञान द्रव्य दाढावर खरी संतांची खून सृष्टी पहावी भगवदाकारी प्रेम त्याचे त्याचीवर त्याला नाही दुसरी सरी आले गेल्यास द्यावे अन्नदान मुखाने भगवंताचे नाम हृदयात रामाची प्रीती यासच थोर म्हणती जीवन मुक्ती न धरावी जगाची आस तोच होऊ पाहे रामदास नामात संत नामी भगवंत वृत्ती राखावी अत्यंत शांत हेच संतांचे मुख्य लक्षण जाणव जेथे भगवंताचे नामस्मरण तेथे सर्व संतांचे ठाण अगरबत्ती जळून गेली परी सुवासाने राहिली तेसे रामचरणी झाले जे दिन तेच खरे जिवंत जाण संत चरणी झाला लीन त्याला भाग्यास नाही दुजे उने संतांची संगती भगवत नामाने साधते जय जय रघुवीर समर्थ आजचे बदवाक्य देहा सकट माझा प्रपंच रामा केला तुला अर्पण ऐसे वाटत जावे चित्ती कृपा करीन रघुपती